आता बघा, आपण जे उमेदवार टी ए टी किंवा सी टी ए टी ओपनमध्ये पास असतात त्यांचा फायदा काय होतो आणि कॅटेगरीमध्ये मग जागा कशा वाढतात हे आपण बघणार आहोत. आता जे उमेदवार टी ए टी आणि सी टी ए टी ओपनमध्ये पास आहेत, ओपनमध्ये पास आहेत म्हणजे त्यांना नव्वद प्लस मार्क आहेत, तर त्यांचा विचार कॅटेगरीमध्ये पण होतो आणि ओपनमध्ये पण होतो. आता इथे समजा एकशे वीस जे मेरिट आहे हे ओपनचं मेरिट लागलं. हां, आपण एक उदाहरण घेऊ. एकशे वीसचं मेरिट कशाचं लागलं? ओपन कॅटेगरीचं लागलं. ओपन किंवा एकशे तीस आपण धरू, एकशे वीस किंवा एकशे तीस हे जर ओपन कॅटेगरीचं मेरिट लागलं तर ज्या कास्टमध्ये, कुठली कास्टमध्ये जर तो उमेदवार सी टी एट पास असेल आणि त्याला मार्क जर एकशे वीस किंवा एकशे तीस प्लस असतील तर ते उमेदवार सी टी एट नव्वद मार्काने पास, त्यांचं त्यांना जी नोकरी मिळते ती कशामध्ये मिळते? ओपनमधून मिळते. त्यांना जातीमधून नोकरी मिळत नाही. आता उदाहरणार्थ एस टी कास्ट आहे. आता एस टी कास्टमध्ये हे जे उमेदवार आहेत, हां, हे काय आहेत? एकशे तीस प्लस आहेत. एकशे तीस प्लस म्हणजे मग यांना हे जर सी टी किंवा टी ए टी नव्वदपेक्षा पाच असतील तर ह्या सगळ्या जागा कोण कशामधून भरल्या जातील? ओपनमधून. यांना जा त्या कास्टमधून विचार केला जाईल का? कारण ते सी टेट काय आहेत? ओपन. कास्टमधून केव्हा विचार केला जाईल? ज्यावेळा यांचा इथे नंबर लागणार नाही, ज्यावेळा यांचा इथे नंबर लागणार नाही त्यावेळा यांचा विचार होईल. म्हणजे ह्या आता जर समजा एकशे वीस ओपनचं लागलं तर एकशे एकवीसपासून म्हणजे हे दोनशे उमेदवार, समजा हे दोनशे उमेदवारांपैकी आपण असं गृहीत धरू दीडशे उमेदवार काय आहेत? सी टी एट किंवा टी ए टी हे ओपनमधून पास आहेत. तर म्हणजे दीडशे उमेदवार काय झाले? ओपनमधून लागले. दीडशे उमेदवार ओपनमधून लागले म्हणजे कास्टमध्ये ज्या जागा शिल्लक होत्या त्या तशा तशा शिल्लक आहेत, त्या जागा तशा तशा आहेत, कारण त्या ओपनच्या मेरिटवर लागले. मग याच दीडशे जागा कुठे येतात? याच खालच्या वर्गाला येतात. म्हणजे कुठे? जे फक्त कॅटेगरीमध्ये पास आहेत, बरोबर आहे का नाही? जे फक्त कॅटेगरीमध्ये पास आहेत. मग आता पुन्हा समजा पहिला राऊंड लागला, दुसरा राऊंड लागला, मग आता समजा दुसऱ्या राऊंडला मेरिट कमी लागलं, समजा ओपनचं मेरिट कमी लागलं, हां, एकशे दहा ते एकशे वीस या दरम्यान लागलं, परत एकशे दहा ते एकशे वीस दरम्यान जे सी टी एटला ओपनमधून पास आहेत त्यांचा विचार होऊन जातो आणि उरलेले पदं कुठे कॅटेगरीमध्ये दिले जातात. म्हणजे असं नाही, समजा एस टी कॅटेगरीला किती पदं आलेले आहेत? हजार पदं आलेली आहेत. एक उदाहरण घेतो, एस टी कॅटेगरीला हजार पदं आलेली आहेत. मग असं असं तुम्ही नाही समजू शकत का मग आता फक्त एस टी कॅटेगरीमध्ये जेवढे विद्यार्थी आहेत फक्त यांची हजारच विद्यार्थ्यांची इथे निवड होईल, बाकीच्यांची निवड होणार नाही, तसं नाही. म्हणजे आता या हजारपैकी तुम्हाला दोनशे विद्यार्थी असे मिळू शकतात का ते काय आहेत? सी टेट ओपनमध्ये पास आहेत. काय आहेत? ओपनमध्ये पास आहेत. मग यांची निवड कुठे होते? ओपनमधून होते.
कुठे होते? एस टी कॅटेगरी आहेत, पण यांची निवड जास्त मार्क असल्यामुळे टेटला ओपनमधून यांची निवड होऊन जाईल. म्हणजे दोनशे विद्यार्थी ओपनमधून निवड झाली, म्हणजे ह्या हजार जागा तशाच राहिल्या का नाही? मग या ज्या हजार जागेवर जे उमेदवाराला कमी मार्क होते, कोणाला सत्तर होते, मग हा हा उमेदवार पण काय, हे विद्यार्थी कुठे गेले? ओपनमध्ये गेल्यामुळे अजून खालच्या विद्यार्थ्यांना पण काय मिळते? संधी मिळते. प्रत्येक कॅटेगरीचं असंच असतं, प्रत्येक कुठलीही कॅटेगरी असेल, जर तुम्हाला सी टेट किंवा टी ए टी जर तुम्ही ओपनमध्ये पास केले असेल तर तुम्हाला हा फायदा मिळतो. आता दोन फायदे कसे मिळतात, म्हणजे आता एखादा विद्यार्थी असेल, हां, त्याचा त्याला मार्क चांगले आहेत, आता समजा त्याने ओपनमध्ये सी टी ए टी pass केलेले आहेत आणि कॅटेगरीमध्ये तो गृहीत धरला जातो. आता समजा ओपनच्या जागा तुम्हाला चार हजार ह्या ओपनच्या जागा आल्या, किती आल्या? चार हजार ओपनच्या, आणि त्याच्या का कॅटेगरीच्या किती जागा आल्या? तर हजार जागा आल्यात असं आपण म्हणू. मग या विद्यार्थ्याचा आता समजा जे ओपनमध्ये सी ई टी पास नाही किंवा टी ए टी पास नाही, तो फक्त कुठे जॉब मिळेल त्याला? या हजार ज्या जागा असतील रिक्त तिथे जॉब जॉब मिळेल. पण नव्वदपेक्षा ज्याने जास्त मिळ मार्क मिळवले म्हणजे ओपनचा मध्ये मार्क मिळवले तर त्याचा विचार कुठे होईल? या पाच हजार जागांमध्ये होईल. किती हजारमध्ये होईल? पाच. म्हणजे इथे लागला तर इथे, आणि तिथे नाही लागला ओपनमध्ये तर त्याचा विचार इथे पण होईल. पण जे फक्त टी ए टी आणि सी टी ए टी कास्टमधूनच पास झालेले आहेत त्यांचा विचार काय असतो? फक्त याच जागेसाठी होतो. म्हणजे अशा प्रकारे मेरिट लावल्या जातो. म्हणजे मग असं म्हणायचं नाही का मला खूप मार्क जास्त आहेत. एखाद्याला तुम्ही बघतात, एखादा एस टी कॅटेगरी उमेदवार किंवा तुमच्या प्रवर्गातील कुठलाही उमेदवार, त्याला समजा एकशे चाळीस मार्क दिसत आहे. काय दिसत आहे? एकशे चाळीस मार्क दिसत आहे. मग काहींना काय वाटतं का नाही बाबा आता मग हा एस टी कॅटेगरीमधून माझी जागा खाऊन जाईल बाबा, याचाच नंबर होईल. तसं नाही, हा एकशे चाळीस मार्क आहेत याला याची ओपनमधून निवड होऊन जाईल, म्हणजे तो तुमच्या कॉम्पिटिशनला येत नाही. एकशे तीस आहेत तुमच्या कॅटेगरीमध्ये, असं वाटतं एकशे तीस आहेत, मग याची एस सी असेल कुठलाही असेल, मग काहींना काय वाटतं बाबा याला एकशे तीस आहे म्हणजे आपल्या जातीमध्ये हाच विद्यार्थी पहिले लागेल, असं नाही. हा हे विद्यार्थी कुठे ओपनमध्ये निघून जातात, हे कॅटेगरीमध्ये येत नाही. हा मुद्दा लक्षात घ्या. त्याच्यामुळे असं नाही का माझ्या कास्टमध्ये या विद्यार्थ्याला एवढे मार्क मिळाले, तो तुमच्या कास्टमध्ये येत नाही, कारण त्याचा विचार ओपनमधून होतो, कारण तो सी ई टी आणि टी ए टी ओपनमध्ये पास झालेला असतो. तिथे आपल्याला ठरवता येत नाही मी माझ्या कॅटेगरीमधून मला निवडा किंवा ओपनमधून निवडा, हे आपला अधिकार नाही, ते तुम्हाला निवड झाल्यावर तुम्हाला कळतं. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा, आणि तुम्हाला पण काही माहिती असेल तर मला नक्की कळवा, कारण जेवढी माहिती मला दिवसेंदिवस मिळते मी त्याच्यानुसारच काहीतरी विद्यार्थ्यांना एक काहीतरी एक दिलासा आणि नाराज कोणी होऊ नये आणि जे खरं आहे ते परिस्थिती पण मांडली पाहिजे, यासाठी असे व्हिडिओ बनवत असतो.